नीलम गोऱ्हेंचं काल साहित्य संमेलनातलं जे वक्तव्य होतं याविषयी बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात, पुण्यात येऊन पोहोचतात, पुण्यातलं काम तुम्ही सांभाळत होतात, तुमच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. काय काय आरोप झाले, या आरोपात किती तथ्य आहे, काय सांगाल या संदर्भात?
ते हवेत त्यांनी जे आरोप केले ते हवेतले आहेत. आदरणीय उद्धव साहेबांचे आमचा कित्येक वेळेस वेळेस संबंध आला, पण आम्हाला कधी मातोश्रीवरनं तर असा काही हे नाही आला. दुसरी गोष्ट की आपली नैतिकता कशी आहे काय आहे त्याच्यावरनं कळतं. तुम्हाला एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार वेळाला तुम्हाला विधान परिषद दिल्यानंतर आणि कुठल्या व्यासपीठावर, आता ते माझ्यापेक्षा बुद्धिजीवक आहेत, हुशार आहेत, मी तर तेवढं बोलू शकत नाही, कारण मी सर्वसामान्य वस्ती पातळीतला एक कार्यकर्ता आणि एक गटनेता आहे आणि माझं क्वालिफिकेशन पण नाही आहे की ते त्यांच्या एवढं बोलण्याचं, पण तरी देखील आज मला बोलावं लागतंय त्यांच्याविषयी. ज्या वेळेला मी आदरणीय उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरेच्या कुशीत वाढलेला एक शिवसैनिक आहे आणि बाळासाहेब ठाकरे हयातीत असताना मी नगरसेवक झालेलो आहे आणि त्यांच्यानं दोन हजार बाराला पक्ष नेता झालेलो आहे आणि संघर्षातून मी एक सर्वसामान्य वस्तीतून एक रिक्षा चालकापासून ते आजपर्यंत माझे दोन वेळचे नगरसेवक, पक्षनेता आणि सर्व काही मला त्या पक्षाने दिल्यानंतर माझा दोन हजार सतराला पराभव झाल्यानंतर अनेक पक्षाकडून मला सांगण्यात आलं की हे करू ते करू, पण आमच्यासारखा वस्ती पातळीतला एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणतो की ठीक आहे, त्यापेक्षा आणखीन काय वाईट होणार आहे तिथे, ठीक आहे. पण तुम्हाला चार चार वेळा पदं दिल्यानंतर तुम्ही असं सांगता की मर्सिडीज, एक दोन मर्सिडीज, मग मर्सिडीजच्या पावत्या दाखवा, पावत्या दाखवा तुम्ही. अहो तुम्ही लहान लहान एक नगरसेवक ज्या वेळेला आमच्याकडे एक नगरसेवक लोकमतातून निवडून आल्यानंतर त्याच्या वेदना कराय की एक नगरसेवक ज्या वेळेला निवडून येतो रेशन कार्ड काढावं लागतं, त्याला अनेक ठिकाणी समस्या असतात, अनेक ठिकाणी वस्तीमध्ये लोकांच्या संघर्षाला समोर जावं लागतं आणि तो संघर्षातून निर्माण होऊन नगरसेवक पंधरा पंधरा वीस वीस वर्ष काम केल्यानंतर नगरसेवक होतो आणि त्या नगरसेवकाला इथं येऊन तुम्ही कार्यपत्रिका बघत असता आमच्या, हे आमदाराचं किंवा संपर्क नेत्याचं काम नाही, तरी देखील तुम्ही बघत होता. हे आम्ही साहेबांना अनेक वेळेला सांगण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला तुम्ही त्यांच्या शेजारी बसलेले असायचे, आम्ही सोडून दिला विषय. ज्या वेळेला काल तुम्ही बोलले त्यावेळेला हे कुठं तर कधी असं म्हणतात ना, आता काल राऊत साहेबांनी बोलले चोराची चोरी कधी तर उघडी येते, तशी काल उघडी झाली आणि साहेबांनी सांगितलं की हरणावळांना विचारा, आज मी काही बोलू शकत नाही, त्यांनी हवेत बोललेले आहेत, उद्या जर ते साहेबांविषयी काय बोलले तर मी पुराव्यांशी बोलत.
बऱ्याच महिलांचा असा आरोप होता की या भेटीसाठी साड्याही मागतात, महागड्या साड्या, म्हणजे हे कितपत खरं आहे?
असू शकतं ना, ते जसे म्हणले मला नाही मागितल्या पण इतरांकडून ऐकाय आले, तसं मी आजही सांगतो की ती शिल्लक गोष्टी, साडी म्हणजे शिल्लक गोष्टी आहे आणि ते देणे लक्षात घ्या. सर्वसामान्य ताई, आता तुम्ही सुद्धा मला सांगितलं एखादे एखाद्याला भेट द्यायची तर ते देऊ शकतात, ती शिल्लक. मर्सिडीज ही लय मोठी गोष्ट आहे, पण साडी नक्कीच देऊ शकतात.
शिवसेना कायमच पुण्यामध्ये नगरपालिकेच्या सभागृहातलं तुम्हाला माहीतच असेल. त्यानंतर दादोजी कोंडदेवांचा जो पुतळा हटवण्यात आला होता तेव्हा खूप पूर्ण संपूर्ण पुणे हादरून सोडलं होतं तुम्ही लोकांनी. तर त्यावेळच्या कारवाईंवरती असं वाटतं का तुम्हाला काही या स्टेटमेंटनी काही फरक पडला असेल?
नाही, काय नाही त्या कारवाई. एक लक्षात एक लक्षात घ्या, ह्या भारतीय जनता पार्टीने आमच्याबरोबर युती असताना दादाजी कोंडदेवचा पुतळा ज्या वेळेला हलवला त्यावेळेला आम्ही संघर्ष केला, आम्ही केसेस झाले आमच्यावर.
कारण तेव्हा तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन काम केलेलं.
काय आता कुठं आहे त्यांचा तो अजेंडा, कुठं आहे यांच्याकडे? काय
पण नीलमताई गोऱ्हेंनी काल जे स्टेटमेंट केलं त्यांच्यावरती अशी वेळ का आली असेल असं तुम्हाला वाटतं?
आता त्यांची मुदत संपती ना दोन हजार सव्वीस ला. कसं असतं बघा, राजकारणामध्ये मी नगरसेवक झालो, मी पक्षनेता झालो, मग मी महापौर व्हायला पाहिजे, मी आमदार व्हायला पाहिजे, मी खासदार व्हायला पाहिजे. एक लक्षात घ्या, ही भूक कधी संपत नाही. पण आमच्याकडे एक शिवसैनिक असा आहे की त्याला कधी पदाची अपेक्षा नाही. जो साहेबांचा बरं का, जो साहेबांना मानणारा शिवसैनिक आहे. आम्हाला उद्या नगरसेवक नसेल तरी आम्ही समाधानी आहे, कारण माझ्याकडे कधी माझ्या स्वप्नातही बघितलं नव्हतं मी सायकल घेणे, पण मला काही समाधान.
पण भाऊ, असं नाही वाटत तुम्हाला आता ही अगदी अगदी योग्य वेळ आहे? नीलम गोऱ्हेंनी पुणे शहरामध्ये किंवा एकूणच ह्या शिवसेनेमध्ये जे जे कामं केली आहेत जे आता समोर यायला पाहिजे, जसं की त्यांनी काल मर्सिडीजचा विषय बोलला, तुम्ही म्हणताय की वेळ आल्यावर मी दाखवेल, खरं तर आता योग्य वेळ आहे असं वाटत नाही तुम्हाला बोलायला?
तर मला नीलम गोऱ्हेंना आता कुठं तर पिक्चरमध्ये येऊन साहेबांवर टीका करायची, दोन हजार सव्वीस पर्यंत आता पिक्चरमध्ये यायचं आणि दोन हजार सव्वीस ला मुदत संपत्ती त्यांची, परत एकदा विधान परिषद घ्यायचं. त्यांनी रोडवर आंदोलन करावा, नगरसेवक असते, आमदार व्हावा, लोकमतातून व्हावा, त्याला त्याच्यात हे खरं खरं काम करून सेवा करून करा. लोकसेवा कशाला असती ती खरं नगरसेवकांमध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांकडून कळायची.
नाही, तुम्ही म्हणालात की माझ्याकडे पण खूप साऱ्या गोष्टी आहेत नीलम गोऱ्हेंच्या विषयी बोलण्यासारख्या, त्या गोष्टी बोलण्याची ही वेळ नाहीये का?
कसं आहे
म्हणजे आता तर योग्य वेळ आहे.
कसं आहे ताई, मी हवेत बोलायचं आम्हाला एक शिकवण आहे की तुम्हाला तुम्हाला मी आज जर आरोप केला तर लगेच तिकडून येणार की पुरावे दाखवा.
हा
आता त्यांनी बोलावं, मी तो पुरावाच घेणार आणि सांगणार हा मनुष्य आहे, ह्या माणसाला बोला, ह्या तारखेला हे घडलंय, हे बघा, तुम्ही त्या विधान परिषदेची ती मुखामुखी बघा बघा, मग तुम्हाला पुरावेच देणार. पण आम्हाला आता जर आम्ही जर तुम्हाला लक्षात घ्या पुरावे दाखवायचे, काल साहेब बोलले आज मी तुम्हाला पुरावे लगेच देणार, पुराव्याशी बोलायचं. आणि जे सत्य आहे, जे माझ्या पोटात आहे तेच पोटात आहे, मला काही भीती नाहीये. मला अनेक लक्षात घ्या, हे बघा विरोधक म्हणून मी काम करतोय, मला काही ईडी सीडी बीडी काही नाही.
हा मग तेच सत्य समोर यायला हवं ना.
माझ्यावर फार फार तर काय ते गुन्हे दाखल करतात, ते गुन्हे आम्हाला पाचवीला पोचले, त्याच्यात विषय नाही. आमच्यावर कसं एकतर क्रिमिनलचे गुन्हे दाखल करतात, ह्याच्या पलीकडे काहीच करणार नाही. आणि त्यांना विरोधक ठेवायचं नाही, पण आमच्याकडं एकमेव या महाराष्ट्रात विरोधक म्हणजे आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि आम्ही संघर्ष करणार, आम्ही काय हे करणार कायमस्वरूपी ते
उद्या वेळ आली परत त्यांनी उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेवरती काही आरोप प्रत्यारोप केले तर तुम्ही ते उघड करणार का?
शंभर टक्के का नाही करणार? मी तुम्हाला सांगितलं ना, एक नातं आहे आमचं त्यांच्याशी. आम्ही म्हणलं ना, शिवसैनिकांचं एक नातं असतं. आम्हाला लक्षात घ्या,
म्हणजे काही भूतकाळातल्या घटना समोर येतील का?
हो तुम्ही मागचे ना, आम्हाला लक्षात घ्या. आम्ही काय म्हटलं मी बोलताना की रक्ताच्या नात्याच्या पलीकडलं नातं म्हणजे आमचं उद्धव आपलं ठाकरे कुटुंबाशी आहे. ते नातं आम्ही कायमस्वरूपी, सत्ता येते सत्ता जाती, पैसे आहेत आज जातील, पण पण तुम्ही लक्षात घ्या कायमस्वरूपी राहणार नाहीये. माणसाने लक्षात घ्या, हे कलयुग आहे. ह्या कलयुगामध्ये जे गडगंजे झाले ते गेले, असे दिवस राहत नाही. चला आणखीन काही दिवस हे होतील, पण ऊन आहे तिथं सावली आहे, सावली आहे तिथं ऊन आहे, होणारच आहे.
म्हणजे पदासाठी त्यांनी कालचं स्टेटमेंट केलं.
हो, पदच आहे. आता काय राहिलंय त्यांनी? झालं, बघता बघता पंचवीस संपन्न, सव्वीसला त्यांची मुदत संपन्न, परत त्यांना मिळायचं असेल ते. माणसाची भूकच संपत नाही राजकारणी लोकांची. पूर्वी असं होतं, लोक काम करायची समाज सेवा करण्यासाठी, लोकप्रतिनिधी समाजसेवा करण्यासाठी असायचा. आता लोकप्रतिनिधी त्यांनी ध्येय असं की पैसे कमवण्यासाठी, कमी श्रमामध्ये जास्त पैसे मिळवण्याचं साधन म्हणजे पुढारी बना, आणि हे त्यांचं साधन आहे. त्यामुळे त्यांनी केलेलं आहे. त्यांनी आणावं. आम्ही बघा, आम्ही एका वेळेला पाचशे लोक झोपडपट्टीतले घेऊन येतो आमच्या मागे, कारण आम्ही काम केलंय त्यांच्याशी. आम्ही रात्रंदिवस झटतो त्यांच्यासाठी. ते आम्हा आम्ही त्यांना वेळ पडली तर त्यांच्यासाठी कुठल्याही कामाला रात्रंदिवस चोवीस तास उपलब्ध असतो. म्हणून ते नागरिक आमच्यासाठी जीव द्यायला. त्यांच्यासाठी साधा एक सिंगल कार्यकर्ता नसतो. वेळ पडले तर आमच्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या घराच्या बाहेर असायचा.